लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
आज सांगोल्यात तरुण मुलांसाठी एक नोकरदार मेळावा हा शिवसेनेच्या वतीनं आयोजित केलेला आहे. मेळाव्याला अतिशय चांगला प्रतिसाद तरुणांनी दिलेला आहे. मी आणि आमचे निरीक्षक विजयराव चौगुले साहेब हॉलमध्ये गेल्यानंतर गेल्या गेल्याच आम्हाला पहिली बातमी आयोजकांनी दिली की 100 मुलाचं चांगल्या पगारावर 20,000पासून 40,000पर्यंत अशा पगारावर सिलेक्शन झालेलं आहे. आणि आत्ता कार्यक्रम चालू असताना पलीकडं 100-150 झालेला असेल. कंपन्या चांगल्या आणण्यात यश मिळवलेलं आहे. निश्चितपणानं बऱ्यापैकी तरुणांना चांगल्या नोकऱ्या मिळतील असा मला विश्वास आहे.
थेट उद्धव ठाकरेंच्या गाडीवर नारळ फेकले गेले तरी
आता तुम्ही सुपाऱ्या दुसऱ्या गाडीवर टाकायला लागल्यावर तुमच्या गाडीवर नारळ पडणारच. तुम्ही सुपाऱ्या टाकल्यावर त्यांनी काय बघत बसावं तुम्हाला? त्यामुळे हे राजकारणाची सुरुवातच मुळात या राज्यात शिवसेना उद्धव साहेबाई करते, त्यांनी हे सगळं थांबवावं. दुर्दैवानं या राज्याचे सर्वात ज्येष्ठ नेते शरद पवार साहेबांसारखी माणसंसुद्धा मिसळायला लागली. राजकारण 52 सालापासून जे बघत आलो आहे आम्ही बाळपणापासून, ते सगळ्यात वाईट वातावरण विरोधकांनी तयार केलेलं आहे. नको तशी भाषा, शब्दाला कुठंही मर्यादा राहिलेली नाही. फक्त आया बहिणीहून शिव्या द्यायचं शिल्लक राहिले. मला वाटतं उद्धव साहेब, जयंत पाटील साहेब, शरद पवार साहेब निवडणूक काळात आमची आई बहीणसुद्धा ताणतील. आमच्या आयांची नावं ती मागून घेतील, काय तुमच्या आईचं नाव आहे, आम्हाला शिवी द्यायची आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.